नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सर्वजण आता रवी रियाला घेऊन देवदर्शनासाठी मंदिरात गेलेले असतात. तेव्हा लगेच आजी आपली बॅग घेऊन आता सत्या आणि मीराच्या रूममध्ये येते. आजीला वाटतं की निरूपाने सांगितलं की प्रेस कंट्रोल केल्यामुळे रूममध्ये जरा वास वगैरे येत असेल, त्यामुळे आजी लगेच पदराने आपलं नाक वगैरे झाकून आता रूममध्ये येते. आता सत्या आणि मीराच्या रूममध्ये येताच आजीला तर धक्काच बसतो. आजीला लगेच निरूपाचं बोलणं आठवतं, म्हणजे निरूपा आपल्याशी खोटं बोलली. या रूममध्ये कसलं आलं प्रेस कंट्रोल आणि कसलं काय, इथे तर नवीन सुनेला आणि रव्याला रूम दिली गेली, हे माझ्यापासनं या निरूपाने लपवलंय. म्हणजे माझ्या सत्या आणि मीराला या निरूपाने जबरदस्तीने रूममधनं बाहेर काढलंय, म्हणून दोघे त्या तंबूत राहतात होय. आता मला समजलं निरूपा समज, आता बघच मी काय करते. अजून तर या म्हातारीला ओळखलं नाहीये निरूपा, आता बघ तुझी कशी वाट लावते ते, असं आता इथे आजीने ठरवलेलं असतं. आजी पटकन लगेच आता फोन फिरवते आणि लगेच आता काही माणसांना तिने आपल्या मदतीसाठी बोलावलेलं असतं. तेव्हा आजी फोनवर म्हणू लागते, हे बघा 2-4 जणांना घेऊन लगेचच्या लगेच ताबडतोब इकडे या. कसं आहे, घरातील सगळे लोक देवदर्शनासाठी मंदिरात गेलेत, त्यांना येईपर्यंत आपल्याला समदं काम उरकून टाकायचे, लगेच निघायचा, असे म्हणून आता आजीने मदतीसाठी माणसं बोलावलेली असतात. त्याच वेळेस आता इकडे मीरा सत्याची वाट बघत असते. सत्या काही अजून आलेला नसतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, कुठे गेले असतील हे, मला एकटीला सोडून अजून कसं येईना. तेवढ्यात सत्या येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू चल पटकन, हे बघ मी काय आणलं. तेव्हा मीरा म्हणू लागते, माझ्यासाठी काय आणलंय का? त्यावर सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं आजीसाठी गरमागरम जिलेबी आणली, अगं आजीला खूप आवडते ती, बघ कशी खुश होईल ती, चल चल. तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे मला इथे एकटीला सोडून तुम्ही हे आणण्यासाठी गेला होता? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं हे काम माझं नव्हतं धूमकेतू, हे आजीचं काम होतं, आजीला खूप आवडते. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो पण मला ना एक गडबड वाटते, आपल्या सगळ्यांना देवदर्शनाला पाठवलं आणि आजी एकट्या घरी का राहिल्या असतील बरं, काय झालं असेल? त्या तर कधीही देवदर्शन टाळत नाही, मग आजच असं का, आजी का घरी थांबले असतील? त्यांना काही कल्पना तर लागली नसेल ना घरात काय चालू आहे ते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू अजून आजीला ओळखलं नाही, आमची आजी कशी आहे माहिती? अगं भातावरनं सीतेची परीक्षा ओळखते ती, असंच काहीतरी म्हणतात ना, अशी आहे आमची आजी. आणि त्यातले त्यात निरूपा कशी हे तिला चांगलंच माहिती आहे. नक्की आजीला या निरूपावरती काहीतरी डाऊट आला असणार आहे. आता बघ आजीने एकदा गेम फिरवली की या निरूपाची वाट लागलीच म्हणून समज. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आपल्या रूमबद्दल आजीला काही समजेल का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग धूमकेतू मग मी ही गरमागरम जिलेबी कशासाठी घेतली? अगं कितीही राग येऊ दे, आजीसमोर ही गरमागरम जिलेबी नेली ना की या जिलेबीसारखी आजी पघळते आणि तिचा राग वितळून जातो. त्यामुळे ती कितीही भडकलेली असू दे, जिलेबी मी त्यासाठीच घेतली. तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे तुम्ही लाच नेताय आजीला?
तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं तुला नाही समजणार ते, याला लाज नाही, याला प्रेम म्हणतात, चल पटकन घरी जायचे आपल्याला. आता लगेच सत्या आणि मीरा दोघेही घरी निघालेले असतात. आता घरात हॉलमध्ये येतात सत्या आणि धूमकेतू बघू लागतात, टेंट तर गायब असतो घरातला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आपला टेंट कुठे गेला? तेव्हा आजी म्हणू लागते, ए कशाला हवाय तो तंबू, कसा दिसतो साड्या वाळत घातल्यावानी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं आजी साड्या वाळत घातल्यावानी नाही आहे गं तो, तो टेंट होता, किती भारी होता. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, कसला आलाय भारी, अरे कसं दिसतंय ते घरामध्ये, चांगलं नाही दिसत, मला नाही आवडलं ते, कशाला हवंय ते, एक दिवस झोपला ना हाऊस म्हणून, मग आता रूममध्ये झोपायचं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही गं आजी, म्हणजे कसं आहे ना, धूमकेतूची हौस होती ना टेंटमध्ये झोपायची, म्हणून मी माझ्या हाताने बनवला होता, किती छान वाटतं ना त्या टेंटमध्ये एकदम आरामात झोप येते, म्हणून आम्ही बनवला होता, कशाला काढला असेल आजी तू तो? तेव्हा आजी म्हणू लागते, कसला आलाय भारी, कसा दिसतो तो, मला नाही आवडला. आणि मीरा काय गं, एवढ्या चांगल्या साड्या तू दिल्याच कशा याला लावायला, अगं फाटल्या असत्या, टरकल्या असत्या, मग काय केलं असतं, एवढ्या चांगल्या साड्या द्यायच्याच कशाला. तेव्हा मीरा म्हणू लागते, ते मी ते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, काय चालू आहे ते मी ते मी, तू ते मी ते मी तत मामा करते आणि हा नुसता टेन टेन करतोय, दोघांचं ना काय चालू आहे ना तेच समजत नाही. मला तर वाटतंय त्या साड्यांच्या घराचं काय डोहाळे लागले की काय तुम्हाला, काय चालू आहे तुम्हा दोघांचं? तेव्हा लगेच आजीला मात्र एक कल्पना येते, अरे बापरे खरंच मीराला डोहाळे लागले की काय? तेव्हा आजी हसतच म्हणू लागते, म्हणजे मीरा माझ्या नातसुनेने मला फसवून हे समज केले की काय, अगं हे सगळं काय चालू आहे, म्हणजे खरंच तुला डोळायला लागलेत ना, त्या तंबूत राहायचे डोळायला लागले म्हणून सत्याने तुझ्यासाठी हा तंबू बांधला ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही आजी तुम्ही समजता असं काही नाही आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही गं आजी असं काहीही नाही आहे, तू समजते ना तसं काहीच नाही आहे. तेव्हा आजी म्हणू लागते, हो का, मग इतक्या वेळ विचारत होते कशाला हवाय तो तंबू, तेव्हा कोणी काही बोललं नाही, आता बरे लगेच दोघाचे दोघे नाही नाही तसं काही नाही असं काही नाही, गप्प बसा, तो तंबू अजिबात पुन्हा इकडे लागला नाही पाहिजे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजी तू इकडे बैस बरं, हे बघ तू राग चिडचिड करू नको, इथे बैस शांत. आता सत्या लगेच आजीला सोप्यावरती घेऊन बसतो आणि पटकन अशी जिलेबी उघडून दाखवतो. तेव्हा लगेच आजी खुश होते आणि म्हणू लागते, बापरे माझ्यासाठी गरमागरम जिलेबी आणली सत्या तू. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजी तुला आवडते ना, कसली भारी आहे ना, खा खा बैस बैस, सगळं काही विसरून जा आणि मस्त जिलेबी खाऊन टाक. आता मीराई आजीकडे बघून हसत असते. तेव्हा लगेच आजी पटकन सत्याचा गाल पिरगाळते आणि म्हणू लागते, काय रे आजीला लाज देतो, लाज नाही वाटत तुला? आ बोल ना बोल ना, मला ही जिलेबी कशासाठी आणली, मला हे सगळं कळू देऊ नये म्हणून आणली ना. आता सत्या तर आजीकडेच बघू लागतो. तेव्हा मीरा मनाशीच मला लागते, कसले भारी आहेत ना हे दोघं, दोघांनाही एकमेकांच्या मनातलं कळतं, खरंच एक नंबर आ.
तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, बोल बोल पटकन, कशासाठी आणली ही जिलेबी? या जिलेबीसारखं मला गोल गोल बिंगवतो की काय, बोल ना. आता सत्या गप्प बसलेला असतो. तेव्हा लगेच आता सत्या मनाशीच म्हणू लागतो, म्हातारीला नक्कीच काहीतरी समजलेलं दिसतंय हा, तशी ही अशी वागणार नाही. तेव्हा मीरा ही मनाशीच म्हणू लागते, आजींना रूमबद्दल काही समजलं तर नसेल ना? त्यावर आजी म्हणू लागते, दोघं गप्प का बसलात, बोला ना आता. मी बोलू? मला समजलंय, सांगू का काय काय समजलंय मला? सांगते ना, थांबा थांबा, तुमचे हे तोंड जे दिसतायत ना त्यावरून मला सगळं समजलंय. नवीन सून आली घरात आणि त्यातल्या ती मोठ्या साहेबाची पोरगी ना, मग ती छोट्या रूममध्ये कशी राहणार? रव्याची रूम छोटी होती ना, म्हणून तुमची रूम त्या निरूपाने जबरदस्तीने तुम्हाला बाहेर काढून त्या नवीन सुनेला दिली, हो की नाही? आणि जेव्हा सत्या काही म्हणायला गेला तेव्हा सगळं खापर निरूपाने तिच्या सुनेवरती म्हणजे मीरावरती फोडलं. म्हणजे मीराने स्वतःच्या तोंडून ही रूम त्यांना द्यायला सांगितली, असंच केलं ना निरूपाने. तेव्हा सत्या आणि मीरा आजीकडे बघू लागतात. तेव्हा आजी म्हणू लागते, त्या निरूपाला ना मी चांगलीच ओळखते, मला माहिती आहे ना असंच केलंय तिने, आणि आता बघाच त्या निरूपाला मी कशी फिरवते आणि तिची कशी जिरवते ते. तेव्हा सत्या हसतच लागतो, आजी नेमकं तुझ्या डोक्यात काय चालू आहे, म्हणजे तू नेमकं काय करणार आहे आजी, सांग की. तेव्हा आजी म्हणू लागते, आता ती निरूपा देवदर्शनाला गेली ना, आता देव तिला तिच्या कष्टाचं फळ देणार आणि इकडे इकडे ही तिची सासू तिला प्रसाद देणार. आता बघस तू सत्या, चला पटकन माझ्याबरोबर, असे म्हणून आजी लगेच सत्या आणि मीराला रूममध्ये घेऊन जाते. त्याच वेळेस आता इकडे सुधाकर भाऊ, निरूपा, देविका, पंकज आणि रवी आता एवढेही दर्शन घेऊन घरी आलेले असतात. आता हॉलमध्ये पाऊल टाकताच निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, इथला टेंट कुठे गेला? बरं झालं काढून टाकला एकदाचा, कसलं झोपडपट्टीत आल्यासारखं वाटत होतं ना. तेव्हा सुधाकर भाऊ निरूपाकडे रागाने बघू लागतात. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, अरे बापरे, यांचा टेंट गायब आहे म्हटल्यानंतर हे कुठे राहणार? तेव्हा देविका म्हणू लागते, ए पंकज, तुला काय काळजी रे त्यांची कुठे राहायची, तुमची रूम देतो का? म्हणजे आपली रूम द्यायला तयार आहे का तू? नाही ना, मग गप्प बैस, त्यांचं ते बघून घेतील कुठे राहायचं ते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, म्हातारीही घरात दिसत नाही, नक्कीच म्हातारी सत्या आणि मीराला घेऊन बाहेर गेलेली दिसते. आता लगेच हे बोलणं सुधाकर भाऊंनी निरूपाचं ऐकलेलं असतं. सुधाकर भाऊ निरूपाकडे मोठाले डोळे करून बघतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, म्हणजे मला म्हणायचं आहे सासूबाई सत्या मीराला घेऊन गेल्या की काय? आता पंकज, देविका आणि रवी जोरजोरात हसू लागतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, रव्या दात काढायला काय झालं तुला, हसायला काय होतंय? आणि पंकज तूही काय दात काढून हसतोय, हसू नका, बंद करा हसणं. आता मात्र सुधाकर भाऊही निरूपाला हसू लागतात.
त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, रव्या अरे तुझी सासू चांगली आहे, तुला कसलाही त्रास देत नाही, म्हणून तुला माझं दुखणं नाही समजणार रे बाबा. मला किती त्रास आहे ना सासूचा हे तुला समजणार नाही, माझं मला माहिती. बरं जाऊ दे, जोपर्यंत त्या आजी येत नाही ना तोपर्यंत मी आराम करून घेते, असे म्हणून निरूपा रूममध्ये निघालेली असते. आता ती बडबड करतच चाललेली असते. एकदा का ती म्हातारी आली की उठ बैस उठ बैस नुसती मला उठ बैसच करायला लावती, असे म्हणून निरूपा आपल्या रूममध्ये येते. आता रूममध्ये येताच सत्या मीराची रूममध्ये झाल्यासारखं जणू तिला वाटतं, म्हणजे तिची रूम एकदम सत्या मीराच्या रूमसारखीच बनवलेली असते. आता रूममध्ये पाऊल टाकताच सत्या मीराला बघताच निरूपा जोरात ओरडते, ए पनोती डबल पनोती, तुम्ही दोघे माझ्या रूममध्ये काय करताय, इथे काय करताय आणि माझ्या वस्तूंना हात लावायची हिंमत कशी झाली तुमची, दोघांची हिंमत कशी झाली? आता हा आवाज ऐकून सुधाकर भाऊ, पंकज, देवका सगळेजण धावत येतात. त्याच वेळेस आता सत्या मात्र निरूपाकडे बघून हसू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए लगेचच्या लगेच हे भिकारडं सामान माझ्या रूममधनं उचलायचा, नाहीतर मी लगेच हे सामान बाहेर फेकेन. मी फेकायच्या आत उचला आणि निघा इथनं. तुमची हिंमत कशी झाली माझ्या सामानाला हात लावायची आणि माझ्या रूममध्ये राहायला यायची? तुमची लायकी तरी आहे का तेवढी? त्यामुळे लगेच निघायचं माझ्या रूममधनं. तुम्ही हा निर्णय मला न विचारता घेतलाच कसा आणि माझ्या घरात निर्णय घेणारे तुम्ही कोण आहात ते सांगा लवकर. तेव्हा सत्या हसतच म्हणू लागतो, निरूपा अगं हा निर्णय आमचा नाही आहे. तेव्हा निरूपा लगेच रागाने सत्या आणि मीराकडे बघते आणि मला लागते, पनोती खोटं बोलू नको हा, मला माहिती हे सगळं कांड ना तुझंच असणार आहे आणि त्याला तुझी ही धूमकेतू डबल पनोती हिची साथ असणार आहे, मला माहिती आहे ना. तेव्हा सत्या मला लागतो, नाही निरूपा हा निर्णय आमचा नाहीच आहे. त्याच वेळेस निरूपा मला लागते, तुमचा निर्णय नाही आहे मग कुणाचा निर्णय? तेवढ्यात आता आजीची एंट्री झालेली असते. आजीने तर एकदम सत्या स्टाईलमध्ये एंट्री केलेली असते. आता आजी मस्त चष्मा घालून येते आणि मला लागते, निरूपा हा निर्णय माझा आहे. आता लगेच निरूपा सगळेजण आजीकडे बघू लागतात. आजीने मस्त काळा चष्मा घातलेला असतो. असे स्टाईलमध्ये आजी भिंतीवरती हात देऊन टेकून अशी उभी असते. सत्या तर असा काय भारी हसत असतो आजीकडे बघून. त्याच वेळेस आजी आता लगेच अशी आपली कॉलर सत्याने अशी वरती फिरवते आणि आपल्या गळ्यात जो मण्यांची माळ असते ना ती एकदम अशी सत्या स्टाईलमध्ये साखळी बिंगवल्यासारखी बिंगवते. आता सत्या आणि धूमकेतू कसले भारी हसत असतात ना आजीकडे बघून, कारण आजी खरंच एकदम सत्या स्टाईलनेच बोलत असते. तेव्हा लगेच निरूपा मला लागते, सासूबाई तुम्ही? तेव्हा आजी मला लागते, हो निरूपा मीच हा निर्णय घेतलाय. का गं तू सत्या आणि मीराला त्यांच्या रूममधनं बाहेर काढलं तेव्हा त्यांना विचारलं नाही ना? मग आता त्यांना ही रूम मी दिली आणि हा निर्णय माझा आहे.
तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो तुम्ही असं कसं करू शकता? हे बघा, इतक्या वर्षापासून मी माझ्या रूममध्ये राहते, मी माझी रूम नाही सोडू शकत, नाही सोडणार मी रूम. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, निरूपा सोडावी लागणार तुला तुझी रूम. अगं सत्या आणि मीराला एवढ्या वर्षापासनं सत्या त्या रूममध्ये राहत असताना तू त्यांना नकळत अचानक त्यांना रूममधनं बाहेर काढलं. ते काही बोलले नाही, कारण तिथे तू मोठी होती, तुझा निर्णय अंतिम होता. पण आता तिथे तू मीराची सासू म्हणून निर्णय घेतला आणि त्यांना रूममधनं बाहेर काढलं. पण इकडे मी तुझी सासू आहे आणि इथे मी मोठी आहे, त्यामुळे इथे माझाच अंतिम निर्णय असणार. त्यामुळे निरूपा लगेच बाहेर निघायचं आणि इकडे पुन्हा फिरकायला यायचं नाही हां. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो असं काय करताय, बाहेर कुठे झोपणार आहे मी, कसं वाटतंय ते? नाही नाही, एवढ्या वर्षापासून मी या रूममध्ये झोपते हो, खरंच मी कधीच माझी रूम सोडली नाही. हवं तर मी माझी जागाही सोडत नाही झोपण्याची, मला नाही झोप येणार हो, मला इकडनं नका बाहेर काढू. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो नाही झोप येणार? तेव्हा निरूपा म्हणू लागते, खरंच सांगते आजी, मी कधीच रूम सोडली नाही, नाही जमणार मला. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा जे माणसाने कधी केलं नाही ना ते कधीतरी करून बघायचं, कधीतरी ते असं केलं ना वेगळं काहीतरी तर माणसाला नक्कीच बरं वाटतं, तुलाही बरं वाटेल, झोप बाहेर चल. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, देविका आता खरा गेम सुरू झालाय, मम्मा काही तिची रूम सोडणार नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, बेबी तू काही मध्ये पडू नको हा, उगाच आपली रूम जायची, ही म्हातारी आपली रूम देऊन टाकेल, तू मध्ये काही बोलू नको. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो दोन दोन तीन तीन सुना आल्या तुम्हाला, मी असं हॉलमध्ये झोपलं तर कसं वाटेल, ते बरं नाही वाटेल. तेव्हा आजी म्हणू लागते, हो का, अगं मग तरणा ताठा लेक आणि सून दोघे बाहेर झोपत होते ते शोभत होतं तुम्हाला, लाज नाही वाटली तुम्हाला रूममध्ये झोपायला? अगं त्या आणि मीराला असं रूममधनं बाहेर काढताना तुला काहीच वाटलं नाही, आणि आता काय तर म्हणे मी कसं झोपू बाहेर, नसेल झोपता येत ना तर एक काम कर, ही जी तुझी दोन लेकं राहिलीत ना त्यांच्या बायकांना आणि त्या लेकांना एक एक दिवस आरगे पारगीने बाहेर झोपायला सांग आणि त्यांच्या रूममध्ये झोप तू. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही हा आजी मला ते अजिबात जमणार नाही, मी माझी रूम सोडणार नाही. तेव्हा आजी म्हणू लागते, गप्पा बाईस तू, तुला विचारलंय कोणी नाही ना, इथे मी माझ्या सुनेचं ऐकून घेत नाही, तू कसली आली की कौतुक करणारी, गप्पा बाईस. आता मात्र लगेच सत्या आणि मीरा मात्र आजीला हसू लागतात, कारण देविकाची चांगलीच उतरवलेली असते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो त्या दोघीही श्रीमंत घरच्या आहेत हो, मोठ्या घरच्या आहेत, त्यांना अशी बाहेर झोपण्याची सवय नाही हो. तेव्हा आजी म्हणू लागते, हो निरूपा, तुझे बोलते ना ते अगदी बरोबर आहे, पण ना आता एक काम करावं लागेल, तुलाच हॉलमध्ये झोपावं लागेल. आणि काय रे सुधा, हे सगळं होत असताना तू रूममध्ये झोपत होता, लेक आणि सून तुझे बाहेर झोपत होते, तरीही तू खुशाल हे सगळं बघत होता, तुला लाज नाही वाटली? अरे नवीन तरणे ताठे आपले लेक सून बाहेर झोपतायत आणि तुम्हाला कशाला हवी रे बेडरूम? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आजी म्हणजे आई माझं काहीच म्हणणं नाही आहे गं. तेव्हा आजी म्हणू लागते, वय तरी आहे का तुमचं बेडरूममध्ये झोपायचं, त्यामुळे दोघांनी हॉलमध्ये झोपायचं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आई मी तयार आहे बाहेर झोपायला, निरूपा घे तुझं अंथरूण आणि चल बाहेर. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही मी नाही सोडणार माझी रूम, मी इथनं जाणारच नाही आहे. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा तुला मुकाट्याने इकडनं निघावंच लागेल, नाहीतर धक्के मारून बाहेर काढे ना. आणि हो, काय असेल तुझं इकडे सामान ना ते लगेच बाहेर घे, पुन्हा 17 वेळा या रूमचा दरवाजा ठोठायचा नाही, नाहीतर बघ या आजीशी गाठे. आता मात्र रागाच्या भरातच निरूपा इकडे हॉलमध्ये येते. तेव्हा लगेच सत्या आणि आजी एकमेकांच्या हातावरती टाळी देतात. सुधाकर भाऊ सगळेजण आता जोरजोरात हसत असतात. मीराला मात्र थोडंसं वाईट वाटतं, कारण आपण सासूबाईंना असं रूममधनं बाहेर काढलंय ना, हे तिला थोडंसं कसं तरी वाटतं. तेव्हा लगेच आजी मला लागते, अजिबात आता या रूमच्या बाहेर निघायचं नाही, ही तुमची रूम झाली. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चालेल आजी. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आजी आणि सत्याने तर निरूपाच्या झोपेची पूर्ण वाटच लावलेली असते, तिच्या झोपेचं असं खोबरं करून टाकलेलं असतं. आता निरूपा इकडे मस्त सोफ्यावरती उशा वगैरे घेऊन झोपलेली असते. तेव्हा आजी येते आणि मला लागते, निरूपा इकडनं उठ, इथे मला ना सत्याच्या डोक्याची चंपी करायची. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो तिकडे बसा ना कुठेतरी. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही निरूपा, अगं ते म्हणतात ना इकडं तोंड करून चंपी केली ना असं केस मस्त होता, मेंदू असा छान चालतो म्हणे, त्यामुळे निरूपा आम्हाला इकडेच बसायचे. आता निरूपा आपलं अंथरूण तिकडनं उचलते आणि दुसरीकडे खाली टाकते आणि तिकडे झोपते. त्याच वेळेस आता आजी आणि मीरा इकडे देवपूजा सुरू करतात, जोरजोरात घंटी वाजवतात. निरूपा खूपच भडकते आणि लागते, ए फुलवाली एवढ्या रात्री देवपूजा करायची काय गरज आहे? त्या क्षणी आजीला बघताच निरूपाला धक्का बसतो, या म्हातारीने तर माझी पूर्ण वाट लावली. आता मात्र निरूपाची कशी जिरणार आणि कसे बेहाल होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.